हा आपल्या मानिकांना ते तुमच्या तिघांना येऊन सांगतील की बाबा हे घरी असं असं कंडिशन आहे, लय अवघड झालंय हे ते. मग तुम्ही ठरवता की नाही आपण चौघ, भारती सर तुम्ही तिघं, तुम्ही ठरवता की चला आपण घरी बोलू त्यांच्या जाऊन. वाटेत जाताना विरोधक पण मग नवऱ्यांनी पण म्हणायचं नाही ना आपल्याला व्यवस्थित वागलं पाहिजे बरं का वडिलांनी, त्यांना काय हवं ते बघितलं पाहिजे. दुसऱ्या दिवशीपासून मग डायरेक्ट हेच आहे चेंजच, जेवण बिवण दोन दोन सुना दोन वेगळा नाश्ता घेऊन येते, नाही मामाना शिरा आवडतो, नाही मामाना पोहे आवडतात.
पाटील
तुमचं काय तात्या तात्या होतं त्या टायमाला त्या टायमात तुपातली
काका बिर्याणी कशी होती? बिर्याणी कसली? तुपातली.
तसं नाही, कशी होती म्हणा.
हा तूप गळतं तूप.
बिर्याणी कशी काय होती?
तुपातली जरा येते खा.
अण्णा तुमचं कसं, अण्णा तुम्ही काय बसलाय? काय हाय बाबा, सगळ्यांच्या नशिबात सुख असतं असं काही नाही. हे असं हाय, मला दोन नुसते आहेत म्हणाय नावाला दोन.
एक पॉईंट कोणाचा निघतोय?
हा अण्णाचा तर मग शेवट आहे ना अण्णा.
एक पॉईंट कोणाचा? अण्णाचा का?
हा रामनाना पाय खाली ठेवलाय, अण्णा बसल्यात निवांत, श्यामनाना आहेत, हा ठेवलाय,
हा, रामनाने पाय खाली सर. वा वा वा, राम राम.
सगळी व्यवस्थित बसल्यात सर.
चहा पाणी कवाच झालाय.
सुनाला गरम गरम चहा दिला असेल तुम्हाला.
मग आपल्या पुरीगत असल्यावर काय हरकत आहे त्याला गरम.
अहो, पोटच्या पुरीप्रमाणे सुनाला सांभाळायचं तर आपलं पोट पाणी आहे बघा. आपण चार दिवस जगू.
मग काय,
काय अण्णा,
बरोबर आहे.
बाकी काय चाललंय अण्णा?
ठीक आहे बाबा, आता आता काय
शेतातले काम चालले ना सगळी?
हा चालली तर दिलंय त्यांना, मग आता करतात का काय करतात मी तरी कशाला बघायचं तुझं.
आता मालक पोर आहेत का तुम्ही आहे?
आपण त्यांना दिलंय म्हणलं आपल्याला काय बघायचं कारण आहे.
काय दिलं अचानक दिसते आज मग.
मग काय.
कापड बिपड सोनाने धुतलेत का म्हातारीने धुतलेत?
अहो सूनबाई करते समजा.
असं आहे असं आहे. चहा पाणी झालं का नाही?
चहा पाणी कवा चहा पिऊन देवदर्शन करून आलोय.
असं मग
नाही झालो पण कामच नाही तर काय करू?
जरा सुपारी या मोरे या.
हा हा,
काय जेवारी किती झाली आमदा?
ज्वारी बिरी काय नाही यंदा.
का?
रेडी
थांबा शुभम, वेळच्या वेळेस तात्याला ह्याला श्यामनानाला बोलावले, घरी बोलावले असं म्हणायला लावतो.
इन करायचं इन करायचं. हा चालतंय. हा हा चालतंय.
तात्याला येईन करू, ए घरी बोलाव, ते तात्या त्याला लावतो, तात्या तिथं बसतंय.
ऍक्शन.
अण्णा तुम्ही बरं आहे मात्र, बागायत हाय, जिरायत हाय, हम्म जबरदस्त परपंच आहे मात्र.
बोला. कशाचं आलंय रे?
हम्म
कसला जबरदस्त आणि कशाचं काय आलंय?
आता अख्ख्या गावात मोठं खटलं तुमचंच आहे. अहो एकत्र कुटुंब पद्धती म्हणून आप आम्ही तुमच्याकडे आशेने बघतो का बरं म्हणा ना?
कशाचं मोठं?
का शामराव मी चुकीचं बोललो का काय?
बरोबर आहे.
नाही नाही नाही.
मग
कशाचं आलंय? काय पोरांना दिलंय आणि काय आहे आपलं आता?
कुणी दिले पोराला? गाडा गाडा बोलणारा माणूस अण्णा आज गप कसं काय?
हा काय कळा ना.
कशाचं काय बाबा, हा हे सगळं पोरांना देऊन टाकलं.
हा
आता बसलो इकडे तिकडे बघित.
शामराव
हा
ना रामबा तुम्ही साक्षीला आहे.
बोला. हा
मी पहिल्यापासून अण्णाला काय म्हणत होतो, आपलं सात बाऱ्यावरचं नाव कमी झालं ना असा पान उतारा होतो.
हा
आता काय आहे,
हं हात डाऊन अवलक्षण घ्यायला कोणी सांगितलं?
आता काय करायचं?
मला सांगा अण्णा, तुमच्या नंतर पोराच्या नावी जमीन होणार होती ना?
मानिकांना ह्यांच्याकडे बघून बोलायचं हा, तिकडं मान करायचे बोलताना.
हो हो
बघा बरं त्यांच्याकडे एकदा दाखवा कसं बघणार. हा असं बोलायचं बघ.
अहो एवढा हातगाडा घरगाडा चालवलेली माणसं आहे तुम्ही.
कट.
होय, सगळं खरं आहे, पण आज ते
मस्त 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 बस.
हा काय तरी ऐका सांगितलेलं अण्णा.
नाही ना. ऐकतोय की आता.
हा जा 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 लवकर, सुनबाई वाट बघते.
हा श्यामराव
बर बर.
जा श्यामराव, झालं जेवणार टायमिंग, या जेवण. वाटतं एक डायलॉग होत्या माझा.
जाऊ थोडं माग माग जाऊ थोडं.
Roll sound,
ए माझा एक डायलॉग झाल्यानंतर या.
काय डायलॉग आता साहेब?
हा मी म्हणतो एक डायलॉग द्या, मग त्याला पाठव.
roll sound, rolling, roll camera, rolling, action.
बरं का श्यामराव, अण्णाने हाडाची काढ करून शेती भाडी माडी कमवली आणि पोराच्या हवाली केली.
कशातून जाते त्याच्या
मॅसेज मध्ये की मॅसेज मध्ये
ह्या आलोय की ह्याच्या किती पळायला ते बघायचं. माझं लावल्यावरच पळणार हे लय.
नाही नाही न लावता पळालय. तुम्ही आता जॉईन झालं तर लय अजून
त्यांनी नाही काय ऍक्सेप्ट केलं.
त्यांना नाही मी
एकवीस हजार पाचशे
काय एक हजार पाचशे.
शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती, देव देश अन धर्मासाठी प्राण घेतले हाती.
म्हणजे हिथं मला घुमावता का तुम्ही? हिथं मला घुमावता तुम्ही?
काय अहो गुमवायची काय गरज आहे पाटील?
हा हा आता जावायला घुमाव ना.
Cut cut cut.
मला सांगा तुम्ही कुणाबद्दल बोलताय?
हा, मी त्या आमच्या गावातल्या पाटलाबद्दल बोलतोय.
पाटलाबद्दल बोलताय?
हो हो.
एवढा बोळा समजला काय मला? का बोळ्याने दूध पितो मी?
तुम्ही कोणाबद्दल बोलला?
हा, मी तुमचं नाव घेतलंय का?
मी तरी तुमचं नाव घेतलंय का?
हा? मी तुमचं नाव घेतलंय का?
मी तुमचं घेतलंय
अहो एवढा कळत नाही का मला कोण नाव घेतलं?
मला बी कळत नाही का काय कोणाला बोलताय?
का म्हणून?
ऐक.
मी बोलतोय कोणाला अंगावर कशाला वडून घेता तुम्ही?
ऐकून घेतो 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 असं डोकं फुडीन बुकीत का नाही? ऐकून घेतोय ऐकून घेतोय पाटील पाटील वडील दारा म्हणून किंमत होतोय भोगात करतो ते. सोडा सोडा जावा बापू. नाद मिटवतो, नादच मिटवतोय.
झालंय का?
वाळ,
त्या अण्णाबद्दल बोलत होतो.
हे एक्झिट होऊ द्या, तुम्ही दमून बसा खाली. आणि अण्णा असं बोलतोय, कळतंय का नाही काय?
ह्याच्यात आम्ही काहीच बोलू नाही. आमचा काय ह्याच्यात?
घ्या ना मग ते म्हणजे
आयुष्यात अजून व्हायली नाही.
मग ते पडली सर. ऐका की, ऐका ना, ऐका की, मग काय करा?
सीन मध्ये इकडे पडली.
मध्ये सीन मध्ये पडली.
ऐका ना, मग काय करा, ऍक्शनला तर तुमचा डायलॉग होऊ द्या.
चावल्याला निघलं का? चावल्याला निघलं का?
तिला भारी आलं पहिला.
चावल्याला आलं.
आले आले.
तांबे ठेवतो का दोन पाणी भरून? तांबे कोण आहे का?
कुठं व्हायचं तांबे?
ओके.
काय करायचं? लाईट बंद कर, लाईट बंद कर.
अण्णा पुरींनो झाला.
त्या फ्रीजवर कसली लाईट पडते त्या साईडने? खिडकी उघडी आहे का?
हो.
त्या नाही, या साईडची खिडकी ती बंद करता येईल का? बंद कर बरं.
तरी माणसं गोळा येतंय, गप्पा मारून पण लागती गरदाडाला भूक याच्या आणि तपासतंय इथं. पुरीनो वाढता का ग जेवायला? पुरीने काय खाल्ले का नाही? सकाळपासून किती काम केले, त्या म्हाताऱ्याला काय घेणं दे नाही. आली पोरं की लगेच मला अजून जेवाय दिलं नाही म्हणून गाराणं करायला.
कट. ओके, एक मिनिट, परत एकदा फक्त उठून जायचंय फक्त. ठीक आहे, अं, एक करू शकता.
शुभम सर त्यांच्या चष्म्याची
ओठ थर थर कमी इतकं नाही.
रडायला ना मग आपल्या मनाने हलतो.
हे करायचं परत एकदा एकदम. हो का? लई नाही उघडून उघडायचं, थोडं थोडं.
त्यांचा परत सीन होय. गावात ही खबर पोचली, खरं असेल काय?
त्यांचं काय असेल?
आपण म्हाताऱ्याकडे लक्ष दिलं पाहिजे.
आम्ही तिकडून येऊ का?
हा, माग नाही यायचंय.
हाईट वाढवावं लागेल काय?
हा.
हा मग तीच विचारतो यार.
पकडा एक मिनिट, मी हाईड करतोय.
झालं नाही काय, ज्यावेळेस रेकॉर्ड चालू होतं का नाही
बंद केलं डायरेक्ट
डायरेक्ट पॉवर ऑफ होते. कुठलं बटन?
अहो, चालू नाही ना, ते बंद होतं.
ही होय.
Rolling
Roll camera action.
rolling
बघ आमिर, माणिक अण्णाचा ऊस कसा आला बघ.
बोलत होत्या, हाकलून देत होत्या अण्णाला.
नॉनसेन्स, काहीतरी आरोप करू नकोस. अरे अण्णा,
अरे नॉनसेन्स, तो नॉनसेन्सचा कॅप्टन आहे. तुला काय अक्कल आहे त्यातली? मी बघून आलो, मी खोटं बोललो?
ए बाळ्या, कुठल्या तरी गोष्टीचा मी कॅप्टन आहे ना. हे बघ, त्या पोरींवर काहीतरी आरोप करू नको.
त्या टाकल्या रामभाऊला बोलावलंय आणि बाळूभाऊजीने त्यांनी काय माझं केलं असे म्हणत होते डायरेक्ट जा की त्यांच्यात लहान खायला असे म्हणत होते.
म्हणजे म्हणले असतील त्या पेताड बाळ्याने काय केलं आमचं, ह्या तंट्याने काय केलं?
मी काय करतो, अण्णांना निरोप देऊन घेऊन बोलून पहिला अण्णाला जेवाय घालतो, मी छोट्याला भाकरी आणायला लावली.
आपण काहीतरी डोक्यात प्लॅन करून मार्ग काढू त्या.
मी बाळ्या म्हणते ते मला,
मला बी रामभाऊ म्हणतात. मी काट्या घेतो आणि त्या पोरांच्या हातात देतो, मग तो जोडपून काढा पोरी, जागे वस्तावर राहणार.
तुम्ही आणली का बायको तुमची? होय, एवढं हाल करत्या अण्णाचं तरी.
माझी बायको माझ्या नजरेच्या धाकात आहे. बाळ्या मार्ग काढ. पिक्चरचं जर कोणी नाव जर काढलं डायरेक्ट मला येऊन हाणायला काय त्या घरी बायको तू झाला पैसे घेऊन मोकळा.
मी खाल्ला मार.
इकडं इकडे की सांग
कुठला बी संदर्भ
आता इथं ऐक की शुभम, मी तर खुश आहे बरं का, मी गाणं म्हणतो या दूरच्या रानात केळीच्या आ?
भाऊच्या वनात. भाऊच्या वनात.
आ.
केळाची राखण करतो वगैरे वगैरे.
Roll sound,
rolling,
roll camera, action.
दूरच्या रानात केळीच्या बनात.
Roll sound, roll camera, action.
rolling,
हे बघ,
हा बघ, तुम्ही असं सांगा, काय सांगा तोंडाने सांगा तुम्ही.
नव्वद बरोबर आहे, चार इंची.
चार इंचीला
एकशे दहा एम एम आहे ना, नव्वद एम एम ला हे असते.
एकशे दहा, हा एकशे दहा.
बर का
दादा
बोला बोला.
दादा यांना सपाट पडलं असेल नाहीतर काय.
ऐक अण्णा, तुम्ही इकडं बघा, ते उगाच ते मागं पाहिजे पडेल. आणि ए, दिनेश, काढ घे. त्यांना मग तुझ्याच अण्णाला दे.
Ready ready on silence.
नाही ना, shadow रेडी.
नाही आता
मग कसं बसू असं?
शुभम हो गए.
सुनीता, जो म्हातारा म्हणाला ती दे, तुपातला शिरा दे, जेवाय काय साखर तूप काय पाहिजे ते दे.
काळजीच करू नका.
म्हातारा खुश राहिलं पाहिजे बघ.
म्हाताऱ्याला जपतो आम्ही आता, की म्हाताऱ्यांना आणि हाताने काढून देईन आपल्याला.
दोन दोघ दोघ एवढं कन्फ्युजन करू नका.
काय करायचं, अं, त्या ताईंना बोलवतो त्यांना.
ओ ओ मॅडम, दोघी पण या बरं इकडं.
काय टोपी
नाही, अंधार पडतोय हो बावड्या.
बावडे बावडे.
ऐका, तुम्ही एक मिनिट ऐका ना, ऐका ना, तुम्ही यायचं. अण्णा तुमचा गुडघा दुख दुखत असतो ना? हा हा पोरी लय ताप आहे. नाही नाही तुम्ही बसा इथंच की.
गेला उठून घ्या की, पडलं तर काय.
Roll sound,
rolling,
roll camera, Roll camera, action.
तुम्ही आज जावा.
अहो
येळपट येते. शुभम हे कर, मोबाईलचे वजन नाही झाले.
नाही तर नाही तरी मी तरी मी माझ्याकडेच ठेवणार.
काच मोबाईल.
पोरींनो, तुमचं हे प्रेम बघून असं वाटतंय मेल्यावर बी तुम पुन्हा तुमच्याच पोटी जन्म घ्यावा.
रेकॉर्ड होतं, साईडचं बटन ऑन रेकॉर्डिंग होतंय आणि राईट लेफ्ट साईडला जे बटन आहे ते ऑन ऑफ होतं.
आणि एक जोड इकडं, एक हा दोन्ही दोन्ही कशावर बी चालले चालल्यात घ्यायचं आणि त्यानंतर आम्ही येतो मग.
एक जोड चालेल चालेल.
आलोय म्हणजे आपल्याला बोलून घेतलंय पोरांनी.
अण्णांना तर सतरा घाले लवकर नको राहू दे ना, असं चांगलं वाटतंय असं.
असू दे, घालू दे.
चिटण घालू द्या, चिटण.
अण्णा सतरा घाला.
तुमच्या म्हणजे आठवडाभर म्हणलं तरी चालेल, सेवाच चालली. मग तुम्ही काय ठरवले की अण्णांची संपत्ती कोणाला, अण्णांची संपत्ती कोणाला देणार? अण्णांच्या जमिनी तुमच्या नावावर केलेल्या आहेत, जी काय तुमच्या नावावर तीन तीन एकर काय असेल ती केलेली, अण्णाच्या नावावर गुंठा नाही. जसं अण्णा म्हणजे भूमिहीन झाला, अण्णा जसा भूमिहीन झाला तसं तुमची दादागिरी घरात वाढली अण्णांवर, अण्णा मोकळा झाला ना. मग आता तुम्हाला असं वाटतं की अण्णा एक जण तुमच्यातला म्हणतोय मी माझी जमीन तुमच्या नावावर करणार आहे अण्णा. तर अण्णा म्हणतात कशाला बाबा पोरांनो, नाही नाही अण्णा मी पण माझी जमीन नावावर करणार आहे. चार पंच बोलावल्यात, गावातले चार पंच बोलावल्यात, आमचे मित्र बोलावल्यात, बाळासाहेब बोलावले, रामभाऊ, सुभाषराव पाटलांना बोलावले आणि आपण उद्या जाऊ कचेरीत आणि नावावर जमीन तुमच्या करू.